नमस्कार मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाला सात टेकड्यांचा देश म्हणतात? आणि पर्याय आहेत A Rome, B France, C Kenya, D Korea. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए रोम. रोम या देशाला सात टेकड्यांचा देश असे म्हणतात. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता प्राणी पाण्यात राहूनही पाणी पित नाही? आणि पर्याय आहेत ए साप, बी मगर, सी मासे, डी बेडूक. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी बेडूक. बेडूक हा प्राणी पाण्यात राहूनही पाणी पित नाही. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील बारा राज्यांमधून कोणती ट्रेन जाते? आणि पर्याय आहेत A Shatabdi, B Himsagar, C Gangasagar, D Himalayan. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी हिमसागर. भारतातील बारा राज्यांमधून हिमसागर ही ट्रेन जाते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता प्राणी तीन वर्षे सतत उभा राहू शकतो? आणि पर्याय आहेत ए घोडा, बी हत्ती, सी डुक्कर, डी शेळी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए घोडा. घोडा हा प्राणी तीन वर्षे सतत उभा राहू शकतो. आपला पुढील प्रश्न आहे, ऑलिम्पिक खेळाचे आयोजन किती वर्षांनी केले जाते? आणि पर्याय आहेत ए तीन वर्षे, बी सहा वर्षे, सी पाच वर्षे, डी चार वर्षे. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी चार वर्षे. ऑलिम्पिक खेळाचे आयोजन चार वर्षांनी केले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, जगात समान आकाराचे किती लोक आढळतात? आणि पर्याय आहेत ए सात, बी पाच, सी दोन, डी तीन. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए सात. जगात समान आकाराचे सात लोक आढळतात. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात गरिबांना इंटरनेट सेवा मोफत दिली जाते? आणि पर्याय आहेत A Rajasthan, B Madhya Pradesh, C Gujarat, D Kerala.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी केरळ. केरळ या राज्यात गरिबांना इंटरनेट सेवा मोफत दिली जाते. आपला पुढील प्रश्न आहे, पेट्रोल पंपावर कोणते कपडे घालून जाऊ नये? आणि पर्याय आहे ए सुती, बी ओले, सी कोरडे, डी नायलॉन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी नायलॉन. पेट्रोल पंपावर नायलॉनचे कपडे घालून जाऊ नये. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात सर्वात मोठे हॉस्पिटल कोठे आहे? आणि पर्याय आहेत A Mumbai, B Gujarat, C Karnataka, D Punjab. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी गुजरात. भारतात सर्वात मोठे हॉस्पिटल गुजरात येथे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, काय खाल्ल्याने पांढरे केस काळे होतात? आणि पर्याय आहेत ए कोरफड, बी तुळस, सी लिंबू, डी कढीपत्ता. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी कढीपत्ता. कढीपत्ता आहारात नियमित सेवन केल्याने पांढरे केस काळे होतात. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.